गणपती बाप्पा मोरया. आजवर गणपती बाप्पाची अनेक रूपं आपण पाहिली आणि ऐकलीत सुद्धा असतील. यातीलच एक म्हणजे आंध्र प्रदेशातील विहिरीतील गणपती. ऐकायला थोडंसं वेगळं वाटेल पण खरं आहे. जसं माणसासाठी घर तसं देवासाठी मंदिर, बरोबर ना? पण आंध्र प्रदेशात असं एक ठिकाण आहे जिथं विहिरीतील गणपती फार प्रसिद्ध आहे. आंध्र प्रदेशातील चित्तूर जिल्ह्यात कनिपाकम हे ठिकाण आहे. या ठिकाणी असणाऱ्या मंदिरातील गणपती चक्क विहिरीतील पाण्यात आहे. तेव्हा चला जाणून घेऊया या विहिरीतील गणपतीबद्दल. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. या मंदिराविषयी एक पौराणिक कथा सांगितली जाते. या कथेनुसार तीन शेतकरी भाऊ असतात. त्यातील एक भाऊ मुका, एक बहिरा आणि तिसरा आंधळा असतो. हे तिघ जण शेतात विहीर खोदत असतात. ती विहीर खोदत असताना त्यांच्या कुऱ्हाडीचा घाव एका कठीण अशा दगडाला लागतो. पण त्याकडे लक्ष न देता हे तिघही जण आणखी खोदत जातात आणि पाहतात तर काय, त्या दगडातून रक्त यायला लागतं. हे पाहून तिघही जण घाबरतात. काही वेळासाठी नेमकं काय घडतंय हे त्यांनाही समजेना. थोड्या बिथरलेल्या अवस्थेत असणाऱ्या त्या तिघांनीही उत्सुकतेमुळे आणखी खोदायला लागले. तेव्हा त्यांना त्या ठिकाणी एक गणपतीची मूर्ती सापडली. असं म्हणतात की गणपतीने त्यांना प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला आणि त्यांची अपंगत्वातून सुटका झाली. ही गोष्ट जेव्हा गावकऱ्यांना समजली तेव्हा त्यांनी ती विहीर खोदायला सुरुवात केली आणि यातून गणपतीची मूर्ती बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. पण कितीही खोदलं तरी सुद्धा मूर्ती काय हलत नव्हती. वरून जस जसे घाव घातले जात होते तस तसं त्या मूर्तीतून रक्त येत होतं. त्यामुळे समस्त गावकऱ्यांनी त्याच ठिकाणी मंदिर उभं राहायचं ठरवलं. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोक दर्शनासाठी भाविक भक्त येत असतात. आजही ही विहीर पाण्याने गच्च भरलेली असते. या विहिरीत असणारी गणपतीची मूर्ती नेमकी किती खोल आहे याचा अंदाज अजूनही लागलेला नाहीये. साधारण अकराव्या शतकाच्या पूर्वार्धात चोल सम्राट कुलोतुंगा प्रथम यानं हे मंदिर दक्षिण शैलीत बांधलं होतं. त्यानंतर तेराशे छत्तीस मध्ये विजयानगरच्या सम्राटांनी त्या मंदिराचा आणखी विस्तार केला. आजही मूर्ती मूळ विहिरीत असून विहिरीचे झरे अखंड आहेत. सध्या हे मंदिर आंध्र प्रदेशच्या एन्डोमेंट्स विभागाच्या नियंत्रणाखाली आहे. या मूर्तीचे आणखी एक वैशिष्ट्य आहे. ही मूर्ती आकाराने हळूहळू वाढत जाते. सध्या या मूर्तीची मांडी आणि पोट पाहायला मिळतं. या ठिकाणी दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी राहण्याची सुद्धा उत्तम अशी सोय आहे. आपल्या महाराष्ट्रात सुद्धा अनेक प्रसिद्ध अशी गणेश मंदिरं आहेत. प्रत्येक गणेश मंदिराची निराळी कहाणी आहे. संत समर्थ रामदास यांनी रचलेली सुखकर्ता दुःखहर्ता ही आरती देश विदेशात सुद्धा गायली जाते. शिवाय महाराष्ट्राबरोबरच अवघ्या देशभर गणेशोत्सवाची धूम सुद्धा पाहायला मिळते. गणेशोत्सवादरम्यान सगळीकडे प्रामुख्याने प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींचा वापर केला जातो, विशेषतः सार्वजनिक गणेश मूर्तींमध्ये. गणेश मूर्ती बनवण्यासाठी आधी प्रामुख्यानं शाडूच्या मातीचा वापर व्हायचा, पण मागच्या काही वर्षांमध्ये शाडूच्या मातीऐवजी पीओपीचा वापर सुरू झाला.
विसर्जना दिवशी मुंबईसारख्या शहरांमध्ये समुद्रात गणेश मूर्तींचं विसर्जन केलं जातं. त्यानंतर त्या निळाशार अथांग समुद्राचं दृश्य आणि गणेश मूर्तीचे होणारे हाल सुद्धा बघवत नाहीत. असं म्हणतात की श्रद्धा असेल तर सुपारीचा सुद्धा गणपती करून पूजा केली तरी बाप्पा पावेल. त्यासाठी मग प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती स्थापन करून पर्यावरणाचे गुन्हेगार ठरू नका. निसर्ग सुद्धा देवाचंच स्वरूप आहे. त्यामुळे कुठलाही देव सणावारात होणारं प्रदूषणाचं राक्षसी रूप कदापि मान्य करणार नाही. म्हणूनच आत्तापासून निश्चय करूयात, पर्यावरणपूरक सण साजरे करूयात. हाच या गणेशोत्सवाच्या निमित्ताने लगावबत्ती यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्व गणेश भाविकांना मोलाचा सल्ला. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.